Mirkarwada jetty लगत असलेल्या शासकीय जागेत अतिक्रमण हटविण्याबाबत मत्स्य व्यवसाय विकास अधिकारी यांच्यातर्फे अतिक्रमण केलेल्या प्रत्येकांना नोटिसा बजावण्यात आल्या आहेत. त्यांनी जवळजवळ चारशे नोटिसा दिलेल्या आहेत. सदर नोटिसा या नेमके मत्स्य व्यवसाय व बंदरे मंत्री नितेश राणे यांच्या रत्नागिरी दौऱ्याच्या वेळी देण्यात आल्याने mirkarwada भागात चर्चेचा विषय बनला आहे. अनेक वर्षापासून शासकीय जागेवर अतिक्रमण करून झोपडपट्टी उभारण्यात आली असल्याने त्या जागेवर विकास करण्यासाठी अडथळा होत असल्याचे अधिकाऱ्यातर्फे बोलले जात आहे. दिलेल्या नोटिसामध्ये कळविण्यात आले आहे की mirkarwada मत्स्य बंदर हे महाराष्ट्र शासनाच्या मत्स्य व्यवसाय विभागाच्या मालकीचे आहे. शासकीय जागेत कोणतेही खाजगी बांधकाम करण्यास मनाई आहे. या जागेत दुकाने, झोपड्या इत्यादी बांधकामे केलेली आहेत. आता mirkarwada जेटीवरील टप्पा क्रमांक दोन मधील रस्ते, वर्कशॉप, लिलावगृह, विश्रामगृह, शीतगृह तसेच जाळी विणकाम शेड इत्यादी कामे सुरू करण्यात येणार आहेत. त्यासाठी सदर अनाधिकृत बांधकामे हटविणे आवश्यक असलेल्याचे अधिकाऱ्याकडून सांगण्यात येत आहे. याबाबतीत स्टार न्यूज कोकणशी बोलताना मच्छीमारांनी असे सांगितले की आम्हालाही विकास पाहिजे, झोपडपट्टी रिकामी करण्यास आमचा विरोध नाही, परंतु आम्हाला पर्यायी जागा द्या जेणेकरून आम्ही त्या जागेत मच्छी व्यवसायाला लागणारे साधन सामग्री ठेवून आपला व्यवसाय पूर्ववत सुरू ठेवू. फडणवीस सरकार लवकरात लवकर mirkarwada बंदराचा विकास करणार असल्याचेही बोलले जात आहे.